श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. येत्या 21 जुलै वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हा सण हिंदू शास्त्रामध्ये अतिशय शुभ मानला जातो. हा शुभ सण आषाढातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि श्री सत्यनारायण देवाची पूजाही मांडली जाते. त्याचबरोबर आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहे त्यांची सेवाही केली जाते. गुरुपौर्णिमा हा गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रविवारी येत आहे. 21 जुलै रोजी सकाळी 5:57 सुरुवात होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी 7:09 वाजता समाप्ती होणार आहे. पौर्णिमा तिथीची वेळ 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 ते 21 जुलै रोजी दुपारी 3:47 राहणार आहे. पौर्णिमा अशी तिथी आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, संकट, विघ्न दूर होतात. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी घरामध्ये एक नारळ आणायचा आहे आणि अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि घरामधील धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होईल. घरामधील नकारात्मकता दूर होईल, संकट दूर होईल, विघ्न दूर होऊन माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. तर पहा, नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला कितीही सात पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, संकट, विघ्न दूर होतात आणि घरावर जे वाईट संकट आलेलं आहे ते नक्कीच टळतील आणि आपल्या घराची आणि मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. असा एक व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला या दिवशी गुरुपद घ्यायचे आहे आणि या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला स्वामींना गुरु मानायचे असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणावी, विधिवत पूजा करावी, अभिषेक करावा किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणावा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणू शकता. आणि एखाद्या केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जायचं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि फुले, अगरबत्ती, धूप आणि जो पेढा आहे पिवळ्या रंगाचा तो अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू, जे बेसनाचे लाडू आहेत ते अर्पण करायचे आहे, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवारच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची जितकी सेवा कराल तेवढे तुमच्या आयुष्यात दुःख, संकट, विघ्न येत नाहीत आणि वर्षानुवर्ष जसा जसा जप वाढत जाईल तसा तसा तुमच्या घरामध्ये प्रचिती यायला लागेल, अनुभव यायला लागेल. त्यामुळे या दिवशी सेवा करायला विसरू नका. जेवढी सेवा होईल त्या दिवशी आवर्जून करावी, कारण हा दिवस अत्यंत शुभ आहे. या दिवशी श्री हरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजाही केली जाते.
तर पहा हा उपाय कशासाठी करायचा आहे. तर पहा आपल्या घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही किंवा मुलाला चांगली नोकरी लागत नाही, लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नाही, सतत एकामागून एक आजारी व्यक्ती पडला की त्याच्या पाठोपाठ दुसरेही व्यक्ती आजारी पडायला लागतात आणि घरामध्ये जे पैसा आहे तो वाढत नाही, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही, कर्ज भरपूर वाढते आणि मुलाच्या शिक्षणामध्ये कितीही पैसे घाला तरी त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागत नाही, मुलाचे लग्न जुळता जुळता मोडते किंवा वय झालेलं आहे लग्न कार्य जमत नाही. तर पहा आपल्या घरामध्ये असे दोष लागत असेल किंवा असा वास्तुदोष घडत असेल तर भरपूर प्रमाणात प्रखर पितृदोष आहे याचा अर्थ असा समजावा आणि आपले पितृ जे आहे ते आपल्यावर नाराज आहे असं समजावे. तर पहा पितृ जे आहे ते आपल्याला वारंवार संकटामध्ये टाकत असतात आणि आपल्याला नैवेद्य कोणी अर्पण करते का नाही, अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर सेवा जर तुम्ही केली नाही तर आपल्याला जे पितृ आहे त्याचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. म्हणून हा प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी उपाय करायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहील आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्या कुंडलीमध्ये कितीही दोष असेल, नकारात्मकता असेल ती निघून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा उपाय करण्यासाठी तुम्हाला इथे सुका नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी नाही असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे नारळ आहे हे 3-3 वेळा सर्व व्यक्तीवरून उतरून घ्यायचं आहे. तर पहा जी व्यक्ती भरपूर कमवत असेल आणि त्याच्या जीवनामध्ये अपयशच येत असेल, पैसा हा त्याच्या हातामध्ये राहत नसेल किंवा संकट विघ्न भरपूर प्रमाणात येत असेल तर तुम्हाला 7 वेळा जे ज्येष्ठ व्यक्ती आहे जे कमवत आहेत त्यांच्या अंगावरून 7 वेळा हे नारळ तुम्हाला उतरायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उंबरवट्यावर न्यायचं आहे. उंबरवट्यावर तुम्हाला यावर कापूर घ्यायचे आहे, 5 कापुराच्या भीमसेन कापूर घ्यायचे आहे वड्या आणि त्यानंतर यावर 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायचे आहेत, 2 लवंग घ्यायचे आहे ज्याला फूल आहे. तर तुम्हाला शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे अर्धा चम्मच आणि यावर टाकायचं आहे. आणि हे जे कापूर आहे आणि हे जे भीमसेन कापूर आहे ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि उंबरवट्यावर 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि हे जे नारळ आहे हे तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचं आहे आणि पौर्णिमाच्या दिवशी तुम्हाला हे एखाद्या निर्मल्यामध्ये टाकायचं आहे किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता. फोडायचं नाही, असंच तुम्हाला विसर्जित करायचं आहे. असं केल्याने शनिदोष, कालसर्पदोषापासून किंवा कुंडलीमध्ये काही दोष असेल, शनिपीडा असेल, करणीबाधा झालेली असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होत असते. असा हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करून पहा. तुमच्या घरामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहील आणि मुलाचे जे दोष लागलेले आहेत ते सुद्धा कमी होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.